जर यांना मिळाला तर आपल्या हिंदू समाजाचे तुकडे होतील, आपल्या भारताचे तुकडे होतील. म्हणून त्यांनी तिथं म्हणजे बाबासाहेबांच्या त्या याला मनाई केली की नाही, मला तुम्ही मी तुम्हाला स्वतंत्र मतदारसंघ मिळू देणार नाही. आणि त्यांनी येरवड्या येरवड्याच्या जेलामध्ये त्यांनी तिथं काय केलं, आमरण उपोषण चालू केलं. बाबासाहेबांना माहीत होतं की मला माझ्या समाजाला जर प्रवाह समा प्रत्येक माणसाच्या प्रवाह याच्यात आणणं असेल, प्रवाहामध्ये आणणं असेल तर मला राजकीय आरक्षणसुद्धा मला मिळालं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांचा खटाटोप होता आणि तिकडे गांधींनी कडाडून त्याला विरोध करणं सुरू केला होता. बाबासाहेबांना त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला स्वतंत्र मतदारसंघ, मी मेलो तरीही मी तुम्हाला स्वतंत्र मतदारसंघ मिळू देणार नाही. आज जर आपल्याला स्वतंत्र मतदारसंघ मिळाला असता म्हणजे काय झालं असतं, आपला जो अस्पृश्य समाज आहे, अस्पृश्य समाजाचाच माणूस उप निवडणुकीमध्ये उभा राहिला असता आणि त्याला सगळे अस्पृश्य समाजातील लोकच त्याला मतं देऊ शकले असते. म्हणजे काय झालं असतं, आपला माणूस बिनविरोध तिथं निवडून गेला असता आणि आज आपले प्रतिनिधी खासदार आमदार म्हणून निवडून गेले असते. परंतु आज परिस्थिती काय आहे, आपला एवढा मोठा समाज असून तो या लोकांनी विभक्त केलेला आहे. म्हणजे तुकड्या तुकड्यांमध्ये त्यांनी प्रत्येकाला एक लाचलुचपत देऊन त्यांनी आपल्या समाजामध्ये एक फूट निर्माण केलेली आहे. आणि बाबासाहेबांना हेच सांगायचं होतं की मला जर स्वतंत्र मतदारसंघ जर मिळाला तर आमचे प्रतिनिधी निवडून येतील आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आमचं एक वर्चस्व निर्माण होईल. आणि तेच महात्मा गांधीला नको होतं, कारण की बाबासाहेबांनी आणखी एक मागणी केलेली होती की स्वतंत्र मतदारसंघ आणि अस्पृश्यांना दुहेरी मतदानाचा अधिकार. दुहेरी मतदान म्हणजे आज आपल्याला दुसऱ्यांच्या मतावर अवलंबून राहावं लागून राहिलं, कारण की ही मेहरबानी कोणाची आहे तर राष्ट्रपिता महात्मा गांधीची. म्हणूनच आज आपले प्रतिनिधी निवडून जात नाही, कारण की आपल्याला तथाकथित जे सवर्ण वर्ग आहे, जो हा म्हणजे जे स्वतःला उच्चवर्णीय समजतात त्यांच्या भरोशावर सुद्धा आपल्याला निवडणूक लढावी लागते. महात्मा गांधींनी बाबासाहेबांना कडाडून विरोध केला आणि शेवटी इतकी परिस्थिती खराब झाली की महात्मा गांधी मरणाच्या अवस्थेत गेले आणि बाबासाहेबांना पूर्ण भारतातून विरोध व्हायला लागला की जर हा माणूस जर मिला तर बाबासाहेब आम्ही तुम्हाला जीवन म्हणजे तुम तुम्हाला आम्ही संपवून टाकू, तुमचा आम्ही खून करू वगैरे. बाबासाहेबांना धमक्यांचे पत्र यायला लागले. एक महानुभाव तर असा होता की त्याने स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलं आणि बाबासाहेबांना धमकी दिली की जर तुम्ही आमरण तुम्ही जर हा तुमचा जो स्वतंत्र मतदारसंघाचा मुद्दा आहे हा जर मागे घेतला नाही तर आम्ही तुम्हाला संपवून टाकू. बाबासाहेबांवर एवढं प्रेशर आलं त्या पिरियडमध्ये की आज मी माझ्या अस्पृश्य समाजासाठी हा जो अधिकार मागत आहो, हा अधिकार मागण्यासाठी जर पुढे जर या महात्मा गांधीला कशाने काही झालं, हा महात्मा गांधीच्या जीवाचं कशाने काही झालं तर ह्या पूर्ण भारतामध्ये दंगली उसळतील आणि याचा विपर्यास काय होईल, तर माझा हा अस्पृश्य बहुजन समाज आहे यांच्या रक्ताचे पाट वाहतील आणि माझा अस्पृश्य समाज यामध्ये गारद होऊन जाईल. बाबासाहेबांनी आणखी विचार केला, मी हे हक्क अधिकार ज्या माझ्या समाजासाठी मागत आहो, माझा समाजच जर शिल्लक राहिला नाही तर मी हे हक्क अधिकार कोणासाठी ठेवू? म्हणून बाबासाहेबांना खूप प्रेशराईज केलं गेलं आणि बाबासाहेबांना शेवटी स्वतंत्र मतदारसंघ न म्हणता संयुक्त मतदारसंघाची बाबासाहेबांना तडजोड करावी लागली. म्हणजे बघा, बाबासाहेबांनी तेव्हा त्यांना सांगितलं महात्मा गांधींना की मी माझ्या समाजाला अधिकार मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, त्यासाठी जर तुम्ही समोरचा हा विजेचा खांब आहे या खांबाला मला जर तुम्ही फाशी सुद्धा दिली तरी मी ती फाशी हसत हसत घ्यायला तयार आहे, पण मी माझ्या समाजासाठी जो हा गाळा इथपर्यंत ओढत आणलेला आहे, माझ्या समाजाला जर मी अधिकार मिळवून देऊ शकलो नाही तर माझं आयुष्य काय कामाचं. बघा, बाबासाहेबांनी किती आपल्यासाठी काय काय सोसलेलं आहे. कल्पना करा की आपल्या बापानी आपल्या आईने आपल्याला फक्त जन्म दिलेला आहे, परंतु आज आपण हा जो श्वास घेतो आणि हा जो पोटभर घास खातो हे फक्त मेहरबानी कोणाची आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांची. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे त्यागाला, कार्याला जर आपण बेईमान होत असू तर आपल्यासारखे नालायक कोणीच नाही, हे मी इथं ठणकावून सांगते. कारण की म्हणजे जीवाची अशी आग होते की त्या महामानवाने आपल्यासाठी एवढ्या खस्ता खाल्ल्या आणि आपण कोण्या दिशेला जात आहोत. हां, विचार करा, बाबासाहेबांनी डायरेक्ट सांगितलं की विजेच्या खांबाला जर मला फाशी दिली ती सुद्धा मला मान्य आहे, पण माझ्या लोकांचे हक्क मी तुम्हाला हिसकावून घेऊ देणार नाही, हिरावून घेऊ देणार नाही. परंतु शेवटी बाबासाहेबांनीच विचार केला की मी हे हक्क अधिकार माझ्या ज्या लोकांसाठी मागतो आहे त्या लोकांच्याच जर या भारतामध्ये जर कत्तली झाल्या तर हे हक्क अधिकाराचं म्हणजे फायदा कोणासाठी होईल. आणि बाबासाहेबांनी तेव्हा त्या करारावर सही केली. त्या कराराला पुणे करार म्हटला जातो, जो आपल्या समाजासाठी सर्वात घातक असा करार होता. परंतु म्हणून म्हटलेलं आहे, मजबुरी का नाम महात्मा गांधी. म्हणजे महात्मा गांधीजवळ दुसरं काहीच नव्हतं, त्यांच्याजवळ एकच हत्यार होतं, आमरण उपोषणाचं, आणि त्याचा त्यांनी दुरुपयोग केला. असं मी आज इथं एक महिला या नात्याने बोलताना मला बिलकुल म्हणजे त्याचं दुःख नाही होत आहे. आज महात्मा गांधींनी जर थोडासा विचार जर केला असता अस्पृश्यांचा तर आज आमची परिस्थिती काही बाकीचा जो समाज आहे त्याच्यापेक्षा खूप चांगली असती. परंतु जाऊ द्या, जे झालं त्याच्यावर विचार करण्यापेक्षा आपण आता पुढे काय नव्याने चांगलं करू शकतो. आपला भूतकाळ तर आपल्या हातात नाही आहे, पण येणारा भविष्यकाळ आपल्या हातात आहे आणि आपण त्याच्यासाठी आपल्या परीने खूप चांगले प्रयत्न करू अशी आपण अपेक्षा करूया. गोलमेज परिषदेनंतर बाबासाहेब नेहमी सांगत होते त्या म्हणजे तथाकथित त्या ब्रिटिशांना की माझं भांडण माझ्या भारतातल्या सवर्णांसोबत आहे आणि जेव्हा हे भांडण आमचं आपसातलं आम्ही निपटवू तेव्हा मा माझ्या देशासाठी जर मला बलिदान करण्याची वेळ आली तर मी माझ्या प्राणांची सुद्धा आहुती देईल. परंतु बाबासाहेबांचं जेव्हा तेव्हाचं हे जे स्टेटमेंट होतं त्यावेळेस भारतामध्ये स्वातंत्र्याचे भा सायमन कमिशनला गो बॅक सायमन हे जे घोषणा देण्यात येत होत्या तेव्हा भारतामध्ये एक स्वातंत्र्याची लाट येत होती की आमच्या भारताला स्वातंत्र्य पाहिजे. परंतु बाबासाहेबांची त्या स्वातंत्र्याविषयी बाबासाहेबांना तळमळ होतीच की भारताला स्वातंत्र्य मिळायलाच पाहिजे, परंतु स्वातंत्र्य हे आम्हाला फक्त इंग्रजांच्या गुलामगिरीतून नाही, इंग्रजांच्या तावडीतून नाही, तर हा इथं जो अस्पृश्य समाज जो या बाकीच्या गोष्टींमध्ये गुलाम झालेला आहे त्या गोष्टींमधून सुद्धा माझ्या समाजाला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. म्हणजे त्या काळचा जो आपला भारत होता, भारतातले जे काही तथाकथित नेते मंडळी होती त्यांना भारताचं स्वातंत्र्य पाहिजे होतं. त्यांना फक्त एकाच प्रश्नांवर लढावं लागत होतं की आम्हाला भारताला स्वतंत्र करण्याचा हा एक मुद्दा होता. परंतु बाबासाहेब दोन दोन आघाड्यांवर लढावं लागत होतं. एक भारत स्वतंत्र कसा होईल इंग्रज इंग्रजांच्या गुलामगिरीतून, आणि माझ्या भारतातच माझा हा अस्पृश्य समाज जो गुलामीत खितपत पडलेला आहे यांच्यातूनही माझ्या समाजाची कशी सुटका होईल, अशा दुहेरी म्हणजे लढायांवर बाबासाहेबांना लढावं लागत होतं. अशा परिस्थितीत एकीकडे इंग्रज आणि एकीकडे आपल्याच देशातले हे सवर्ण जे आपल्यांवर त्यांनी म्हणजे वाईट रूढी, चाली, रीती, परंपरा ह्या ज्या विषमतावादी ज्या गोष्टी होत्या ह्या आपल्यावर ज्या रोवलेल्या होत्या याच्यातून सुद्धा आपल्याला सुटका करायची आहे असे बाबासाहेब म्हणतात. म्हणजे freedom of mind is real freedom. म्हणजे फ्रीडम ऑफ माइंड म्हणजे तुमचं मानसिक, तुमचा मेंदू जेव्हा स्वतंत्र असेल तेच खरं तुमचं स्वातंत्र्य आहे. आज आपल्या इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनी आहे, मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारते. आपण सांगा, आपण आता बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या त्यांनी ज्या काही गोष्टी आहेत काही स्वीकारण्याच्या सांगितलेल्या आहेत, काही नाकारण्याच्या सांगितलेल्या आहेत. खरंच आपण आपल्या म्हणजे बौद्धिक याला थोडासा जोर देऊन विचारा की आपण बाबासाहेबांच्या प्रत्येक गोष्टीवर खरंच कटाक्षाने ते पालन करतो का? करतो का आपण पालन? मग बाबासाहेबांना तुम्ही काय मानता? बाबासाहेबांना आपण आपला आयडॉल मानतो, बाबासाहेबांना आपण आपला आदर्श मानतो. मग आपले जे आदर्श असतात त्यांनी आपल्याला जो काही चांगला मार्ग दिलेला आहे त्या मार्गावर आपण चाललं पाहिजे की नाही चाललं पाहिजे? काय केलं पाहिजे? चाललं पाहिजे. पण आपण चालतो का?
आपण एकाच वेळेस बुद्ध विहारात पण जातो आणि एकाच वेळेस आपण सुपपळशीला पण जातो. हे योग्य आहे का? विचारा. बाबासाहेबांनी जर असं केलं असतं तर आपल्याला बाकीच्या गोष्टी करण्याची गरजच नसती. पण बाबासाहेबांनी अभ्यास पूर्ण सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यातला खरा आणि खोटा सगळा मार्ग त्यांनी बघितला आणि त्याच्यानंतरच आपल्यावर ह्या गोष्टी सांगितल्या. लादल्या नाही आहे तुमच्यावर त्या, त्या तुम्ही स्वतःहून स्वीकारल्या पाहिजे. बाबासाहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, तथागतांनी पण आपल्याला तेच सांगितलेलं आहे की मी जे सांगतो ते तुम्ही एक्सेप्ट नका करू, तुम्ही पहिले ते तुमच्या बौद्धिक कसोटीवर तपासून पहा, तुम्हाला योग्य वाटलं तरच तुम्ही त्या ग्रहण करा. पण आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेल्या आहे, बाबासाहेबांनी एवढं जीवाचं रान केलेलं आहे, बाबासाहेबांनी आपले मुलं गमावलेले आहे, बाबासाहेबांनी आपली तरुण पत्नी गमावलेली आहे, बाबासाहेबांनी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केलेली नाही आहे. मग बाबासाहेबांनी एवढं सगळं कशासाठी केलं? कशासाठी केलं बाबासाहेबांनी हे सर्व? तर माझा हा खितपत पडलेला जो समाज आहे गुलामगिरीत, हा वर आला पाहिजे आणि त्याला माणसासारखं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याच्यासाठी बाबासाहेबांनी आपल्यावर हे सगळं केलेलं आहे. आणि आपण खरंच त्याची परतफेड कशी करतोय हा विचार तुम्ही आज इथं करणं खूप गरजेचं आहे. त्यावेळी बाबासाहेबांना एक होतं की भारताला स्वतंत्र कसं प्राप्त करून द्यायचं. मग बाबासाहेब म्हणतात की freedom of mind is real freedom, म्हणजे खरं स्वातंत्र्य हे तुमचे जे मानसिकरित्या गुलामगिरी आहे याच्यातून तुम्ही बाहेर येणं म्हणजेच तुमची खरी स्वातंत्र्याची ओळख आहे. म्हणजे आपल्या माणसाला बोलण्याचा, वागण्याचा, आपले मत मांडण्याचा, आज मी माझं जे मत मांडत आहे हे मनुस्मृती असती तर मी माझं मत मांडलो मांडू शकली असती का? मनुस्मृती असती तर मी आज इथं बोलू शकली असती का? तर नाही. कारण की महिलांना तर चूल आणि मूल आणि तिच्या घराचा जो उंबरठा आहे त्याच्या बाहेर येण्याची सुद्धा परमिशन नव्हती. पण बाबासाहेबांच्या संविधानाने आज मी इथं तुमच्यासमोर फाडफाड बोलू शकते. हे एक व्यक्ती स्वातंत्र्याचा पण आपल्याला अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिलेला आहे. आज तुम्ही घरात नवऱ्यासोबत भांडता, आज तुम्ही तुमच्यावर जर काही अन्याय अत्याचार झाला तर तुम्ही कोर्टामध्ये दाद मागायला जाता, हे कोणाच्यामुळे? तर बाबासाहेबांमुळेच ना. बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपल्याला हे सगळे अधिकार मिळवून दिले म्हणून आपण एवढं सगळं करू शकतो. परंतु आपण जर आपल्या अधिकाराचा वापर जर करत नसू तर त्या अधिकाराला काही महत्त्व आहे का? तुमच्या समोर सगळं वाढून ठेवलेलं आहे, पण मग आता तुम्ही उचलून खाणारच नाही तर तुम्हाला कोणी तोंडात घास टाकून देणार आहे का? आता तर बाबासाहेब जन्माला येणार नाही आहे. बाबासाहेबांनी सर्व तुमच्यासाठी रेडीमेड तयार करून ठेवलेलं आहे. आता बाबासाहेब येणं नाही, मग प्रयत्न कोणाला करावे लागणार आहेत? आपले आपल्यालाच प्रयत्न करायचे आहे. त्या काळात स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेणाऱ्यांसमोर एक प्रश्न होता, बाबासाहेबांसमोर दोन प्रश्न होते. आणि बाबासाहेबांना या प्रस्थापितांच्या गुलामगिरीतून जर माझा अस्पृश्य समाज जर बाहेर आणायचा असेल तर मला त्यांच्यासाठी लढावंच लागणार आहे. ज्या काही गोलमेदा गेलमे गोलमेज परिषदा झाल्या तीन तीन, त्यामध्ये बाबासाहेबांनी आपले हक्क अधिकार दिले, परंतु महात्मा गांधींनी त्याला विरोध केला आणि आपले सगळे हक्क अधिकार तिथं थांबले. पण मग बाबासाहेब इथं निराश होऊन बसले का की बा माझा एवढा मोठा जो माझा संघर्ष होता तो गांधीजींनी थांबवलेला आहे. बाबासाहेब नाराज झाले. बाबासाहेब खूप म्हणजे त्या पिरियडमध्ये बाबासाहेबांना खूप असंख्य यातना झाल्या, पण बाबासाहेब तिथं मूग गिळून बसले का नंतर की नाही, माझं इथं एक पंख छाटल्या गेल्यामुळे आता मी आता याच्यानंतर काहीच करणार नाही, कारण की मी एवढे प्रयत्न केले आणि माझ्या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरलं गेलं. पण बाबासाहेब तिथं थांबले नाही. बाबासाहेबांनी परत आपले जिद्दीचे पंख फडफडले आणि बाबासाहेबांनी परत डॉक्टर बाबासाहेबांनी मग त्याच्यानंतर काय केलं तर आपल्या महिलांसाठी, म्हणजे हिंदू ज्या महिला होत्या, आपण पण तेव्हा हिंदूच गणल्या जात होतो, कारण की आपण तेव्हा दीक्षा घेतलेली नव्हती. छप्पन नंतर आपण बुद्ध झालो, पण तेव्हा आपण कोण होतो? आपण हिंदूच होतो. तर बाबासाहेबांनी महिलांना प्रवाहात आणण्यासाठी, प्रत्येक माणसाच्या बरोबरीने महिलांना अधिकार देण्यासाठी बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाची स्थापना केली. हिंदू कोड बिल निर्माण केलं. हिंदू कोड बिल काय होतं? काय ए मधामधात बोलू नका, डिस्टर्ब होतो काय? ज्यांना थांबायचं नसेल प्लीज तुम्ही निघून जाऊ शकता, पण बाकीच्यांना डिस्टर्ब करू नका. आणि लहान मुलांना तुम्ही समोर येऊन बसा, म्हणजे तुम्ही मागे वळवळ करणार नाही. बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान यामध्ये भारताची जी फाळणी झाली त्या फाळणीमध्ये बाबासाहेबांनी आपले विचार मांडले की बंगाल, बिहार, ओरिसा, उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश हे जे प्रांत आपले विद्वत्तेच्या जोरावर बाबासाहेबांनी भारतातून बाहेर जाऊ दिले नाही. म्हणजे त्यावेळेसचा जो बॅरिस्टर जिना होते, ज्यांनी फाळणी फाळणी केली तेव्हा ते भारताच्या या पाचही प्रांताची ते मागणी करत होते. म्हणजे त्यावेळेस त्यांनी पाच प्रांताची मागणी केली. त्यावेळेस बाबासाहेबांनी जिनाला समजावून सांगितलं, तुम्ही हे जे पाच प्रांताची जे मागणी करत आहात ही एकदम म्हणजे विचित्र अशी मागणी आहे, कारण की तुम्ही फक्त मेजॉरिटीच्या भरोशावर यातले पाचही प्रांत तुम्हाला पचवता येणार नाही, कारण की प्रत्येक प्रांताची भौगोलिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, आर्थिक दृष्टीने सगळा हा प्रांत वेगवेगळ्या प्रकारे आहे. प्रत्येकाची भाषा, बोली, त्यांची संस्कृती ही वेगवेगळी आहे. प्रत्येक भाषा, भिन्न भाषा, भिन्न संस्कृती या सर्वांमुळे तुमच्यासमोर एवढे मोठे प्रश्न निर्माण होतील आणि त्याचं म्हणजे त्याची प्रचिती अशी होईल की तुमच्या समोर तुमच्या प्रांतामध्ये रक्ताचे पाट वाहतील आणि याची सगळी जबाबदारी ही बॅरिस्टर जिना तुमच्यावर येईल. तेव्हा बॅरिस्टर जिनांना बाबासाहेबांनी हा जो सल्ला दिला तो बॅरिस्टर जिनांना आवडला आणि बॅरिस्टर जिनांनी त्याच्यानंतर आपला जो एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी या बाकीच्या प्रांताचा मोह सोडून दिला आणि बंगालमधील छोटा पूर्व पाकिस्तानच त्यांनी पसंत केला. म्हणजे बघा, बाबासाहेबांचा एका बॅरिस्टराची चा सल्ला दुसरा बॅरिस्टर ऐकतो, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आज आपण आपल्यासमोर जर कितीही मोठा माणूस आला तर आपण त्याचं ऐकत नाही. आज आपण आपल्या आई वडिलांचं सुद्धा ऐकत नाही, पण तेव्हा बॅरिस्टर बॅरिस्टराचा सल्ला ऐकतो. ही पण एक खूप खूप मोठी गोष्ट आहे, कारण की बाबासाहेब तेवढे विद्वान होते. त्यानंतर बाबासाहेबांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हटले जाते. म्हणजे बाबासाहेब कुठल्या कुठल्या पैलूवर काम करत होते ते मुद्दे आहेत. एक शिल्प, शिल्प म्हणजे अखंड दगडावर मनमोहक कोरलेली कलाकृती. म्हणजे आता आपल्या तथागतांच्या या रूपाचंच आपण उदाहरण घेऊ की एक दगडावर एक हुबेहूब, आपण तथागतांना पाहिलेलं नाही कारण की सव्वीसशे वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे, परंतु एक कल्पना असते की अशा अशा प्रकारे तथागत असू शकतात. अ तर एका दगडामध्ये एवढं सुंदर रूप जर पैदा होते तर ही मनमोहक कलाकृती म्हणजे काय आहे, त्या शिल्पातून साकार केलेलं एक जिवंत उदाहरण आहे. म्हणजे शिल्प म्हणजे एक अखंड दगडावर मनमोहक कोरलेली कलाकृती. ऊन, वारा, पाऊस याचा मारा सहन करत चित्रकला टिकून राहण्यासाठी दीपस्तंभासारखी वैभवशाली अशी ती कलाकृती. आणि ते शिल्प कोरणाराही त्या शिल्पाप्रमाणेच शिल्पाप्रमाणेच ऊन, वारा, पाऊस यांचा मारा सहन करत अत्यंत जिवंत असे शिल्प साकार करतो, त्यालाच काय म्हणतात, शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या भारताचे जे संविधान लिहिले ते संविधान सुद्धा बाबासाहेबांनी एवढ्या सहजासहजी बाबासाहेबांना मिळालेलं नव्हतं संविधान लिहिण्याची म्हणजे संधी, त्यासाठी पण खूप मोठा इतिहास आहे. एवढ्या खोलात मी आता जाणार नाही कारण की खूप कमी वेळामध्ये आपल्याला भरपूर मुद्दे इथे मांडायचे आहेत. तर बाबासाहेबांनी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही, स्वतःच्या प्रकृतीची सुद्धा पर्वा केली नाही आणि एवढं मोठं संविधान त्यांनी आपल्या अथक परिश्रमातून निर्माण केलं. त्या संविधान संविधानाच्या निर्मितीसाठी जी मसुदा समिती तयार केलेली होती त्यामध्ये सात सभासद होते, परंतु बघा सात सभासदांवर संविधान निर्मितीची जबाबदारी दिलेली होती, परंतु त्यातला एक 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 कसं आपलं अंग काढतो त्याच्यापैकी त्या समितीमध्ये एकूण सात सदस्य निवड करण्यात आली होती. त्या समितीचे अध्यक्ष अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या सद सात सदस्यांपैकी दोघांनी आधीच राजीनामा देऊन दिला, एकाचा मृत्यू झाला, एक विदेशात गेला, एकाची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्यांनी कारण दाखवलं की माझी तब्येत ठीक नाही म्हणून मी आता या संविधानाची जबाबदारी घेऊ शकत नाही. आणि एक सद सभासद जो होता तो राजकारणात गुंतलेला होता, त्याच्यामुळे तो सुद्धा त्याचं म्हणजे जे संविधान लिहिण्यासाठी त्याची जी जबाबदारी होती ती सुद्धा त्यांनी म्हणजे अंग झटकणं आपण म्हणतो, करायचं नसलं तर मग पाय पळवाटा शोधतो आपण, तशा प्रकारे या सहाही सदस्यांनी आपापलं अंग झटकून घेतलं. शेवटचे उरले कोण, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा, एक अस्पृश्य समाजाला जर त्याचा उजेडात आणायचा असेल तर एक प्रकाशाचा किरण कसा निसर्ग पण त्याला एक म्हणजे सपोर्ट करतो आणि बाबासाहेबांना सुद्धा संविधान निर्मितीच्या कार्यात खूप म्हणजे आडव्या तेडव्या मार्गाने बाबासाहेबांना तिथं जावं लागलं. आणि बाबासाहेब जेव्हा तिथं गेले तेव्हा बाबासाहेबांनी एकट्याने हीच पूर्ण जबाबदारी आपल्या स्वतःच्या अंगावर घेतली. त्यावेळेस बाबासाहेबांची तब्येत ठीक नव्हती, तरीही बाबासाहेबांनी कुठल्याच प्रकारचं कारण दाखवलं नाही की माझी तब्येत पण मला साथ देत नाही. तरी बाबासाहेबांनी रात्रंदिवस जागरण करून आपली जबाबदारी पार पाडली. तब्येतीची पर्वा न करता अरिक अथक परिश्रमाने दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसात राज्यघटना तयार केली. बघा, दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस किती छोटासा कालावधी आहे आणि एवढ्या कालावधीमध्ये एवढी मोठी जगातली सर्वात मोठी राज्यघटना कोणाची आहे तर आपल्या भारताची आहे, आणि ती सुद्धा लिखित. आणि ही घटना बाबासाहेबांनी स्वतः लिहिली. हां, सात सात सभासद असताना त्यांनी आपलं अंग झड झिडकारून घेतलं आणि बाबासाहेबांनी एकट्याने ही जबाबदारी स्वीकारली. म्हणून बाबासाहेब हे भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून आज भारतामध्ये नाही तर जगामध्ये त्याचं नाव आहे. शिल्पकार म्हणजे सहजासहजी माणूस शिल्पकार झाले का? तर नाही. या शिल्पकार होण्यासाठी त्यांनी अथक असं परिश्रम घेतलं. या घटना समितीचे कार्य चालू असताना जवळजवळ सात हजार सहाशे छप्पन प्रश्न निर्माण झाले होते. किती? सात हजार सहाशे छप्पन. आज जर तुम्ही मला तीन चार जर प्रश्न विचारले तर माझी लाई शंभूडी एक होईल तुमचे उत्तर देता देता. पण बाबासाहेबांनी सात हजार सहाशे छप्पन प्रश्नांची म्हणजे त्याच्यातून काही प्रश्न निवडले, त्याच्यापैकी निवडलेले प्रश्न होते दोन हजार चारशे त्रेपन्न प्रश्न त्यांनी विचार विनिमयाने निवडले आणि प्रत्येक प्रश्नाला योग्य असं उत्तर बाबासाहेबांनी दिलं. जर असं जर आता हिंदू समाजामध्ये असतं तर काय झालं असतं की नाही, एखादी दैवी चमत्कार आहे, एकदम एक एक माणूस एवढं नाही करू शकत, हा आपल्यासमोर एक मुद्दा येतो. पण बाबासाहेबांनी ते अभ्यासाच्या भरोशावर सगळं.